जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील तसेच नवापूर तालुक्यातील महिला सरपंच यांच्याकरिता महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास यंत्रणा यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यशोदा पुणे मार्फत राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियान कार्यक्रमांतर्गत क्षमता बांधणी प्रशिक्षण वर्ग पुणे येथे संपन्न. महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यातील आकांक्षित तालुके अक्राणी, धडगाव, अक्कलकुवा, तळोदा व नवापूरच्या महिला सरपंच यांच्याकरिता राज्य ग्रामीण विकास यंत्रणा म्हणजेच यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा पुणे व राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान कार्यक्रम 2024 ते 25 अंतर्गत क्षमता बांधणी प्रशिक्षण वर्ग 19 ते 21 डिसेंबर 2024 दरम्यान घेण्यात येऊन यशस्वीपणे संपन्न झाला. सदर आकांक्षित तालुका प्रशिक्षणाकरिता यशदा पुण्याचे प्रशिक्षण धोरणांतर्गत अभ्यासपूर्ण नियोजन, सुसूत्रता, प्रभावी विषय व अनुभवी व्याख्याते असे नियोजन करण्यात आले असून, सुधांशु महासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, उपमहासंचालक यशदा व सत्र संचालिका श्रीमती स्नेहा देव यांचे प्रभावी नियोजन होते. सदरचा प्रशिक्षण वर्गाकरिता नंदुरबार जिल्ह्यातून अतिदुर्गम ग्रामपंचायत 33 महिला सरपंच यांचा सहभाग होता. महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रामपंचायत नर्मदा नदी पात्रात असलेली अक्कलकुवा तालुक्यातील मणिबेली ते डेब्रामाळ, माळ, देवामोगरानगर, कंकाळामाळ, मोलगी, पिंपळखुंटा, धडगाव तालुक्यातील त्रिशूल, बिलगाव, सिसा, पाडली, असली, काकडदा, खडकला, बोदला, तळोदा तालुक्यातील सोमावल, रापापूर, कढेल, बोरद, वालेरी, धवळीविहीर, नवापूर तालुक्यातील बिलमंजरे, खेकडा, आमलान, रायपूर, नागेझरी, घोडजामणे, बंधारफळी, नगारे, वडखूट सदर ग्रामपंचायतच्या गावकारभारणींना अर्थात महिला सरपंचांना या उत्कृष्ट प्रशिक्षणाची संधी मिळाली. प्रशिक्षणात आकांक्षित तालुका सद्यस्थितीतून पुढे येण्याकरिता शाश्वत विकास ध्येय व संकल्पनांवर आधारित विकासाचे नियोजन, ग्रामपंचायत कामकाज, करभार, उत्पन्न साधने, व्यक्तिमत्व विकास, ताणतणाव व्यवस्थापन, ग्रामपंचायत कामकाजासाठी प्रभावी प्रशासकीय कौशल्य, संवाद कौशल्य, महिला विकेंद्री पंचायत व्यवस्थापन, महिलास्नेही गाव, महिला सरपंच यांच्या ग्रामपंचायतच्या यशोगाथा, अभ्यास खेळांच्या माध्यमांतून प्रभावी नेतृत्व व ग्रामविकास तसेच गटकार्य, गटचर्चा अशी मांडणी 3 दिवसीय प्रशिक्षण वर्गाची होती. सदर प्रशिक्षणाकरिता डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, स्मिता कुलकर्णी, सुहास शिंदे, श्रीमती डॉक्टर वारे, सविता पांडे, विवेक गुरव, काकडे सारव, स्नेहा देव असे अनुभवी व्याख्याते लाभले. सदर प्रशिक्षणाचे विशेष अनुभव आकांक्षित नंदुरबार जिल्ह्याच्या सरपंच यांना महानगरपालिका पुण्याच्या स्वच्छता मोहीम कार्यक्रमात महत्त्वाचा भाग होऊन सहभाग घेता आला. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सर्व सरपंच यांचे स्वागत सदर उपक्रमात केले. ही उत्कृष्ट संधी यशदा प्रशासन व डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, DDG Yashada यांमुळे लाभली. पुणे दर्शन सरपंच भगिनींना यशदाने वातानुकूलित वाहन व्यवस्था करून घडवून आणले.
उत्कृष्ट अभ्यासपूर्ण व ग्रामपंचायत कारभारिणींना माहेरावासिनी सारखा अनुभव या प्रशिक्षणात यशदात आला. कामकाज कौशल्य व दृष्टिकोन बदल आमच्यात अधिक झाला असून आमच्या गावासाठी यापुढे प्रभावी अंमलबजावणी करून विकास करणार असा प्रण घेऊन आपापल्या ग्रामपंचायतीकडचा प्रवास 21 डिसेंबर 2024 रोजी केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हा एन्व्हायरमेंट अँड सोशल क्लबच्या वतीनं आज आम्ही तुमच्या महानगरपालिकेने जो हा क्लीननेस ड्राईव्ह घेतलेला आहे, त्याच्यात सहभागी आमचे सर्व ऑफिसर्स, पार्टिसिपंट्स या ठिकाणी होत आहेत. आणि विशेष म्हणजे सन्मान्य लोकप्रतिनिधी म्हणून सर्व 31 सरपंच नंदुरबार जिल्ह्यातले प्रशिक्षणाला होते, ते पण या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आपले ऑल इंडिया सर्व्हिसचे अधिकारी पण जॉईन झाले. IAS, IPS, आपले IRS, हे विविध केडर, त्यांचं एक स्पेशल फाउंडेशन कोर्स यशदामध्ये चालू आहे, तेही अधिकारी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि आपण सगळ्यांनी काय करायचं आहे की हे आपल्याला हँडग्लोव्ज मिळालेले आहेत. म्हणजे डीप, म्हणजे ज्या ठिकाणी कचरा काढू शकत नाही ते आजूबाजूला असे आपण ग्रुप करणार आहोत. त्या ग्रुपनी त्या त्या भागातलं क्लीननेस 1 तास आपण करायचं. आता सुरू केले की आता 1 तास काम करायचं आहे. यहाँ जो स्पेशल फाउंडेशन कोर्स के जो ऑफिसर है, उनका भी स्वागत है. हम डीप क्लीननेस में एक आप SMC का भी एक बैच करेंगे. वो जो एरिया अलॉट किया है, वो 1 घंटा स्वच्छता अभियान में सहभाग लेंगे. इसमें से एक स्वच्छता भी हो जाएगी और दूसरी जो बात है कि अवेअरनेस हो जाएगा. आता आपल्या सरपंचांना माहित आहे, ते पण स्वच्छ भारत मिशन राबवतात गावात, की लोकांचा सहभाग ते घेतच असतात. गाव लेवलवर हा सहभाग असतोच. हे अधिक कसं घेता येईल, अधिक महानगरपालिकेत कसं काम चालतंय, इथली कसं कार्य स्वच्छतेमध्ये लक्ष घालतात, आपल्याकडे याच्याबद्दल एकमेकांबद्दल आपण शिकू शकतो. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त महोदय आणि अतिरिक्त आयुक्त, त्यांचे सर्व सहकारी या